भाग दुसऱ्यामध्ये आपण आता बघणार आहोत राजगडाच्या वरील काही दृश्य आणि राजगडाचा परिसर. तोरणावरून येताना संजीवनी माचीच्या लेफ्ट साईडने आपल्याला हा चोर दरवाजा दिसतो. या चोर दरवाजाने आपल्याला राजगडावर प्रवेश करायचा असतो आणि आपण पुढे बघणार आहोत चोर दरवाजाने आतमध्ये गेल्यावर दिसणारा एक सुंदर सनसेट, सूर्यास्त. याच दृश्यासाठी ही धावपळ करत चांगडचोड करत आलो सूर्य अस्तासाठी. हा
हे काय वरती रे? माझी तिकडे रे. इथून बघू, थांब, मला तिथून जरा व्ह्यू घेऊ दे.
आणि खाली जायला कुठून आहे? नाही नाही,
माझीकडे या, माझीकडे हा रस्ता आहे ना?
आणि डायरेक्ट तिकडे खाली,
ए बाल्या, इकडून रस्ता आहे.
डायरेक्ट तिकडे खाली रे गाड्या.
नाही नाही, नका जाऊ, त्यांना इकडे जाणार जाऊ.
माचीवर रात्री जेवण झाल्यावर खूप थंडी असल्याकारणाने आपण तिथे थोडंसं शे शेकोटी पेटवून थोडा त्या शेकोटीचा आनंद घेत होतो आणि हे त्या आनंदाच्या क्षणाचे काही दृश्य. राजगडावरून दिसणारा हा पहिला पहिला हा आपला सूर्योदय तुम्ही बघू शकता. आणि या पद्धतीने आम्ही आपले कॅम्प सेटअप केलेला टेंट लावून. हा असा आहे टेंट, आमचा टेंट एरिया. इथं आम्ही सगळ्यांनी रात्र काढली. आज सूर्योदय बघतोय आणि आता हा बालेकिल्ल्याला आपल्याला जायचं आहे. तर बघूया आपण बालेकिल्ला थोड्या वेळाने, भेटूया थोड्या वेळात बालेकिल्ल्यावर. त्याच राजगडचा हा नकाशा आणि त्या नकाशामध्ये सगळे पॉईंट दाख दर्शवण्यात आलेले आहेत. तुम्ही बघतात राजगड आणि हा आहे बालेकिल्ला.
सकाळी साडेआठ वाजलेत आणि आपण आपल्या बालेकिल्ल्याच्या प्रवासाला सुरू करतोय. आपल्याला वरती जायचं आहे या इथे आणि इथून आपल्याला पूर्ण राजगड दिसण्याची आवश शक्यता आहे, म्हणून आपण तिथे चाललो आहेत. चला बालेकिल्ल्याला. आपण बघतोय राजगड बालेकिल्ल्याचा मार्ग आणि आपण चालत बालेकिल्ल्याला. हे बघतो या पाट्या लागल्यात बालेकिल्ल्याच्या आणि हा आहे रस्ता बालेकिल्ल्याचा. चला बघूया आपण बालेकिल्ला. आपला कॅम्प साईट दिसतोय आपल्याला मध्ये, मध्ये एकदम आपला कॅम्प साईट आहे आणि तिथून आपण आता आलो आहोत आणि आता चाललो आपल्या बालेकिल्ल्याला वरती.
तिथे त्यांचा काही रस्ता ब्लॉक होतो.
आता आपण पोहोचलो बालेकिल्ल्याच्या महादरवाजाच्या इथे. आपण बघतोय महादरवाजा. आपण बघत आहेत बालेकिल्ल्याचा मुख्यद्वार. बालेकिल्ल्यावरील महादरवाजावरून बालेकिल्ल्यावर महादरवाजावरून आल्यावरतीच आपल्याला डा डावीकडे दिसणारा हा पै मंदिर, जननी मंदिर. आपण बघतायत जननी मंदिर. पण आतमध्ये हा आहे असा जैन मंदिर.
फोटो नाही भेटत
हां,
गर्दीमुळे फोटो जसं पाहिजे.
गडा बालेकिल्ल्यावर दिसणारा हा मोठे तलाव तुम्ही बघू शकता. चंद्रताल बोलतात मला वाटतं याला, चंद्राच्या आकाराचा आहे म्हणून. मागे अजून तळे आहेत. बालेकिल्ल्यावर अजून एक ब्रह्मेश्वर मंदिर तुम्ही बघू शकता. ओम नमः शिवाय. ब्रह्मेश्वर मंदिराच्या बाजूलाच असलेले हे दोन तळे तुम्हाला दिसतात. ब्रह्मेश्वर मंदिराच्या बाजूला हा ब्रह्मेश्वर मंदिर, या बाजूला हे दोन तळे आणि मागे अजून तीन चार तळे आहेत. एक तळा. अरे सांभाळून. आता आपल्याला वरती जायचं थोड्या वेळाने. आपण आता थोड्या वेळाने वरती जाऊया आणि मग वरचाही भाग आपण एक्सप्लोअर करून येऊ. तोपर्यंत आपण ह्या भाग एक्सप्लोअर करून ज्या ठिकाणी अपोजिट साईडला आपले टेंट साईड आहे ते आपण बघून पुढे जाऊया. बालेकिल्ल्यावरील बुरुज तो आपल्या सर्वांना दिसतो टेंटच्या साईटवरून. हा बुरुज आणि ही खाली आपली टेंट साईट तुम्ही बघतायत, मध्ये असलेली ही टेंट साईट आपली आणि हा पूर्ण गड, पूर्ण पद्मावती माची, सॉरी, हे पद्मावती माचीला आपल्याला असला टेंट.
बाले किल्ल्यावरून खाली आपल्याला हा सुंदर पद्मावती माची आणि हे दिसते त्यासमोर आपल्याला पाली दरवाजा आहे आणि ही आता समोर आपल्याला दिस नजरेत येते ती आहे पद्मावती माची, जिथे आपला टेंट साईट आहे. तुम्ही बघता टेंट साईट आणि पद्मावती माची. तर आपण बघतायत बाले किल्ल्यावरील सदर. ही आहे बाले किल्ल्यावरील सदर आपण बघतायत. बाले किल्ल्यावर सदर आणि या सदरीच्या आजूबाजूला हा परिसर तुम्ही बघतायत. अजून एक सदर आपण बघतायत, अजून एक सदर सदरीच्या बाजूलाच असले हे तीन सदर आहेत, दोन अजून. तर आपण बघतायत चंद्रताल, बाले किल्ल्यावरील हा चंद्रताल म्हणून ओळखला जाणारा तलवार तळ. आता जे दृश्य दिसते आपल्याला ते आहे संजीवनी माची, जे आपल्याला रात्री संध्याकाळी बघण्यास आपल्याला जमले नाही.
गाडीच घेतली मी एक्स्ट्रा.
आपण बालेकिल्ल्यावरील मुख्यद्वाराच्या उजवीकडील भागात असलेल्या बुरुजावर आलेलो आहोत आणि हा आहे तो बुरुज. तुम्ही बघू शकता, तिथून ही माची दिसते आणि हा बुरुज. दोन्ही माच्यांवरती नजर ठेवण्यासाठी केलेली ही विंडोज तुम्ही बघताय, विंडोज या दोन्ही माच्यांवरती मस्तपैकी नजर ठेवता येते. सुवेळा माचीला जाताना हे हनुमान मंदिर लागतं आपल्याला रस्त्यामध्ये. तुम्ही बघू शकता, एक जुनी मूर्ती आहे आणि एक नवीन मूर्ती. सुवेळा माचीला नाही जाताना लागणारा हा हनुमान मंदिर आहे आणि या साईडला आहे सुवेळा माची. बघितलेलं हा बुरुज नाही आहे, हा दरवाजा आहे जो खूप जुना आहे आणि सुस्थितीत आहे. लोक इथे खूप कमी येतात. तुम्ही बघता इथे काही वर्दळ नाही आहे लोकांची. आपण बघतायत हा सुवेळा माचीकडनं येणाऱ्या बुरुजावरील दरवाजा आहे आणि जो आपल्याला अजून एक पुढे जाऊन दुसरा दरवाजा इथे दुस जुना दरवाजा दिसतो तिथे तुम्ही बघू शकता. हा अजून एक जुना दरवाजा आहे, पण त्याला लॉक केलेला नाही आहे. हा दुसरा रस्ता आहे रे, हा तोच रस्ता आहे जुनावाला, हा जुनावाला रस्ता आहे. ते बोलले ना इथून रस्ता आहे, तर हा रस्ता आहे. बुरुजाच्या इथून आलो आहे ते आपण आलो आहेत गुंजवणे दरवाजाच्या इथे. तुम्ही बघू शकता, आपण बघतायत गुंजवणे दरवाजा आणि हा जुना मार्ग आहे गुंजवणे दरवाजाचा. तुम्ही बघतायत सुवेळा माचीवरील हा नेडा, तिथं खूप गर्दी झालेली आहे आणि त्यामुळे आपण पण वरती जाण्याचं टाळतोय, कारण अशा गर्दीमध्ये जाऊन आपला जीव धोक्यात घालणं हे मला पटत नाही. त्यामुळे आपण हा इथेच पुढे कंटिन्यू करून पुढच्या बुरुजावरती जाऊन येऊया. सुवेळा माचीवरील शेवटच्या बुरुजाच्या खाली आपण आलेलो आहेत. हे बघताय तुम्ही सुवेळा माचीचा हा शेवटचा बुरुज आहे. ओ my God, भारी.
ओ, शेवटच्या बुरुजावरील हा हनुमान आणि थकलेली पब्लिक.
डायरेक्ट युट्यूब चॅनल असेल, डायरेक्ट जाशील.
आता आपण ज्या तटबंदीमधून जात आहोत तिला बोलतात दुहेरी तटबंदी. या तटबंदीचा उपयोग खास करून एक जरी तटबंदी तुटली तरी दुसऱ्या तटबंदीच्या उप सहाय्याने आपण शत्रूशी लढू शकतो. या उद्देशाने शिवरायांनी अशा पद्धतीची ही दुहेरी तटबंदी उभारली होती. संजीवनी माचीच्या
लेडीज.
ते ते तटबंदीवर असलेले हे अजून एक चोर दरवाजे आहेत. इथून
कुठं काढलं?
आता आपण बघतोय चिलखती बुरुज.
आम्ही गाड्या डोंगर.
आपण बघणार आहोत म- पद्मावती तलाव. पद्मावती माचीवरील पद्मावती तलाव.
खाली जायचं आहे ना?
तू बघून आलास काय खाली? काय होतं? अरे ते ते काय दररोज बघतोय.
हीच खाली वाट उतरायला.
अरे बापरे, इथे हे आहे, स्टेप आहे.
वर कोण येणार आहे? चला रे.
अरे फोटो
काढला, एक फोटो काढलाय.
चला रे, चला रे.
थांब थांब थांब, दोन मिनिटं.
हो, गर्दी, एक मिनिट आधी. हा. थांबा थांबा भाऊ, एक मिनिट, बाहेर ट्रॅफिक आहे, आम्ही आतो.
हा या, चला.
हर हर महादेव, हर हर महादेव. तांबडी तांबडी चमकते, तांबडी तांबडी चमकते.
शिव छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
हर हर
महादेव!
चमकली याची चामडी. आवाज येतात, आवाज येतोय, आवाज यायला लागला तुझा.
ये.